मी sharad pawar का होऊ? माझं स्वतःचं राजकारण आहे. शरद पवारांच्या राजकीय कूटनीतीची मला आवश्यकता नाही. ते पक्ष तयार करण्याचं आणि पक्ष फोडण्याचं राजकारण करायचे. पण आता शरद पवारांच्या राजकारणाचं युग समाप्त झाले. मंडळी, दोन हजार एकोणीसमध्ये devendra fadanvis यांनी केलेलं हे स्टेटमेंट आज त्यांनी खरं करून दाखवले. विधानसभा निवडणुकीत शरद पवारांना आपल्या उमेदवारांचा विजयाचा आकडा दहावर नेता नेता महायुतीनं घाम फोडलाय आणि यात महत्त्वाचे ठरतात उपमुख्यमंत्री devendra fadanvis. दोन हजार एकोणीस साली फडणवीसांच्या याच वक्तव्यानं महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणणाऱ्या फडणवीसांना महाविकास आघाडीची गुगली टाकत पवारांनी आउट केलं. पण त्याच विकेटचा बदला फडणवीसांनी सुपला शॉट देऊन घेतलाय. जो पवारांचा बालेकिल्ला सांगितला जायचा त्याच पश्चिम महाराष्ट्रात महायुतीनं पवारांचा सुपडा साफ केलाय. साताऱ्यात आठ शून्य आणि कोल्हापुरात दहा शून्य. महायुतीनं एका अर्थानं devendra fadanvis यांनी पवारांचं राजकारण संपवलंय. मात्र महाराष्ट्रात पवारांची आणि तुतारीची लाट आहे असं चित्र दिसत असताना फडणवीस यांनी असं काय केलं ज्यामुळं महाराष्ट्रात mahavikas aghadi नेस्तनाबूत झाली? याच साऱ्या गोष्टींचा आढावा घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय डॉट कॉम अर्थात कॅरी ऑन मराठी. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंत ज्या काही राजकीय घडामोडी झाल्या त्या पुन्हा चघळण्यात अर्थ नाहीये. पण या साऱ्यानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीत शरद पवारांनी अक्षरशः महाराष्ट्र पिंजून काढला. मोजक्या जागा निवडल्या, मोजक्या जागा लढवल्या आणि दहापैकी आठ जागा निवडून आणत महायुतीला धक्का दिला. लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या या धोबी पछाडामुळं महायुतीमधली धाकधूक वाढली होती. शरद पवारांनी पुन्हा विधानसभेसाठी सुद्धा जोरदार आखणी सुरू केली. विरोधी पक्षातल्या नाराज नेत्यांचे गट फोडून एक एक नेता आपल्या गळाला लावायला सुरुवात केली आणि पुन्हा एकदा sharad pawar नावाचं वादळ आपल्या राजकीय अनुभवाचा फायदा उठवत महायुतीला धोबी पछाड देणार अशा चर्चा महाराष्ट्रभरात सुरू झाल्या. सगळ्या महाराष्ट्रात शरद पवारांची हवा होती. विधानसभा निवडणुकीवेळी पवारांनी एकोणसत्तर सभा घेत पुन्हा एकदा महाराष्ट्र पिंजून काढायला सुरुवात केली. जिथं जाईल तिथं पवार सोडून गेलेल्या उमेदवारांना पाडण्याचं थेट आवाहन करत होते, व्यक्तिगत टीका करत होते. पण या उलट फडणवीसांनी मात्र यंदा वेगळी आखणी केली होती. ना त्यांनी पवारांवर थेट टीका केली ना महायुतीतल्या दुसऱ्या कोणत्या नेत्याला करू दिली. फडणवीसांनी टार्गेट केलं काँग्रेसला. लोकसभा निवडणुकीत झालेल्या महायुतीच्या पराभवामागं sharad pawar नावाचा फॅक्टर होता असा प्रश्न फडणवीसांना विचारला गेला. त्यावेळी फडणवीस म्हणाले, sharad pawar महाराष्ट्राच्या राजकारणात फॅक्टर राहत आलेत आणि पुढे सुद्धा राहतील, कारण माझं जेवढं वय आहे तेवढी त्यांची राजकीय कारकीर्द आहे. त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणाचा अभ्यास आहे.
त्यांनीच mahavikas aghadi निर्माण केली. तेच mahavikas aghadi खऱ्या अर्थानं चालवतात. काँग्रेसला उद्धव ठाकरेंना पुढं करतात. परंतु यंदा आमची लढाई काँग्रेस विरोधात असणार आहे. महाविकास आघाडीतील सर्वात मोठा पक्ष काँग्रेस ठरतो, कारण ते जास्त जागा लढवत आहेत. त्यामुळे आमची मुख्य लढाई काँग्रेस बरोबर असणार आहे. अशा प्रकारचं सूचक वक्तव्य करून devendra fadanvis यांनी दोन गोष्टी साध्य केल्या होत्या. पवार फॅक्टर आहेत असं म्हणत शरद पवारांना टार्गेट केलं आणि दुसरीकडं आमची लढाई काँग्रेससोबत आहे असं बोलून पवारांना सिंपती गेन करण्याचा फॉर्म्युला त्यांनी डिलीट केला. आणि यामागं कारणं ही तशीच होती. एकोणीसला फडणवीस, मोदी, शहा यांनी पवारांना टार्गेट केलं. पवारांच्या राजनीतीचा इरा समाप्त झालाय असं वक्तव्य केलं. मी पुन्हा येईन पुन्हा येईन असं म्हणत अति आत्मविश्वास दाखवला. त्याउलट पवारांनी शांत डोक्यानं राहून कार्यक्रम लावला. पावसात सभा घेत वातावरण फिरवलं आणि नंतर मुख्यमंत्री पदाचं कारण समोर आलं आणि महाविकास आघाडीची स्थापना झाली. पण या साऱ्या गोष्टीतून फडणवीस एक गोष्ट शिकले. पवारांना मात द्यायची असेल तर यॉर्करच्या नादी लागायचं नाही. चुकून बॅकफूट गेला तर पवार षटकार टाकतील आणि त्यासाठीच फडणवीसांनी गुगली टाकली. महाविकास आघाडीचं सरकार तीन चाकी होतं. त्यातलं एक जरी चाक निसटलं असतं तरी गाडी पलटी होऊ शकत होती. हे ओळखून महाविकास आघाडीतला नाराजांचा गट त्यांनी ओळखला, त्यांना एकत्र केलं, आपल्याकडे खेचलं आणि शिवसेनेसारखा तगडा पक्ष सोयीस्कररित्या फोडला. सोबतच एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पदाची ऑफर देत फडणवीसांनी महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदासाठी काहीही करणारा नेता अशी बिघडलेली आपली इमेज दुरुस्त केली. त्यानंतर अजित पवारांना फोडलं, त्यांना उपमुख्यमंत्री पद देत शरद पवारांच्या राजकारणाला सुरुंग लावायला सुरुवात केली. पण या साऱ्यात फडणवीस पडद्यामागे राहिले. शिवसेना आणि राष्ट्रवादी फुटली ती त्याच पक्षांच्या पक्ष नेतृत्वावर सगळा आळ गेला आणि त्यातून पक्ष फोडणारे devendra fadanvis ही इमेज सुद्धा फडणवीसांनी सुधरवली. पुढे लोकसभा निवडणूक लागली, त्यात सुद्धा भाजपच्या नेत्यांकडून शरद पवारांना टार्गेट केलं गेलं. खुद्द मोदींकडून पवारांचा भटकती आत्मा असा उल्लेख झाला आणि तेव्हा सुद्धा शरद पवारांनी बाजी मारली, सिंपती गेन केली. महाराष्ट्रात भाजपला आणि अर्थानच mahayuti ला धोबीपछाड दिला आणि त्यातून फडणवीसांनी दुसरा धडा घेतला. याच धड्याचा वापर त्यांनी विधानसभेच्या परीक्षेत फडणवीसांनी पुरेपूर केला. पहिली गोष्ट म्हणजे शरद पवारांवर थेट टीका करायची नाही आणि योग्य आखणी करत प्रसंगी एखाद्या जागेची सेटलमेंट करत जागा वाटपात ताबा ठेवायचा. एवढं करून सुद्धा mahayuti त बंडखोरी झाली, पण ती बंडखोरी सुद्धा फडणवीसांनी अगदी हलक्या हातानं सांभाळली आणि यातच फडणवीस यांनी पवारांना शह द्यायला मैदान आखायला सुरुवात केली. एका बाजूनं महाराष्ट्रभरात sharad pawar आणि त्यांच्या तुतारीची हवा होत होती. लोकसभेतल्या यशामुळं काँग्रेस सुद्धा विजयाचा विश्वास दाखवत होतं, पण दुसरीकडे मात्र फडणवीसांनी मायक्रो प्लॅनिंग केलं, बूथ लेवलचं मॅनेजमेंट केलं आणि त्यात साथ भेटली लाडक्या बहिणीसारख्या योजनेची.
महायुतीनं या निवडणुकीत विरोधकांवर जास्त टीका करण्यापेक्षा महायुतीनं केलेल्या योजनांचा पाढा वाचून द्यायला सुरुवात केली. अंतिम टप्प्यात शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेल्या मदतीमुळं शेतकऱ्यांचा नाराज असलेला गट महायुतीबाबत सौम्य झाला. मनोज जरांगेंचा फॅक्टरचा तोटा होऊ नये यासाठी पद्धतशीररित्या नियोजन आखलं आणि याचाच फायदा महाविकास आघाडीला अगदी पन्नास जागांच्या आत रोखून devendra fadanvis यांनी खऱ्या अर्थानं पवारांच्या राजकीय कारकिर्दीचा अंत करायला सुरुवात केली. आता मुख्यमंत्री पदावरून महाराष्ट्रात वेगवेगळे तर्कवितर्क चालू होतील, पण विधानसभा निवडणुकीची मॅच जिंकली ती देवेंद्र फडणवीसांनीच. एकोणीसला फडणवीस पवारांचं राजकारण संपलंय असं नुसतं म्हणत होते. यंदा मात्र देवेंद्र फडणवीसांनी ते करून दाखवले. बरसने वाले बादल गरजते नाही हेच फडणवीसांनी सिद्ध केले. अशा प्रकारे फडणवीस आणि sharad pawar संघर्षात अखेर फडणवीस बाजीगर ठरलेत. आता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होतं हे येत्या दोन तीन दिवसात कळेलच. बाकी मंडळी, तुम्हाला काय वाटतंय? महाविकास आघाडीला एवढं मोठं अपयश मिळण्यामागं कोणती कारणं असू शकतात? महायुतीनं कशी आखणी केली असेल? फडणवीसांनी खरंच पवारांचं राजकारण संपवलंय की आता पवारांचा पक्ष यातून नवी उभारी घेऊ शकतो? तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या कॅरी ऑन मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच नव्या व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.